आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 30 मार्च रोजी माधव नेत्रालयाच्या विस्तारित इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रमानिमित्त नागपूर दौऱ्यावर येत आहे. त्यानिमित्त त्यांचं नागपुरात भव्य दिव्य स्वागत करा, अशी सूचना नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांना केल्या आहे. पंतप्रधानांच्या स्वागताच्या तयारीसंदर्भात नागपुरातील पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी यांची महाल इथल्या शिक्षक सहकारी बँकेच्या सभागृहात आज बैठक पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना संबोधित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ज्या मार्गांवरून जाणार आहे त्या प्रत्येक मार्गावर आणि 47 चौकांमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी स्वागतासाठी एकत्रित यावं. केवळ पदाधिकारी आणि कार्यकर्तेच नाही तर नागरिकांनाही निमंत्रण देऊन स्वागतासाठी आणावं. वेगवेगळ्या आकर्षक वेशभूषा, चौकात सजावट, स्वागताचे फलक तसंच गुढी उभारून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत करा, अशा सूचना त्यांनी केल्या. यावेळी नवनिर्वाचित आमदार संदीप जोशी यांचा पक्षाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याविरुद्धचा हक्कभंग प्रस्ताव राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखड यांनी आज फेटाळून लावला. काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांच्याविरुद्ध अपमानजनक टिप्पणी केल्याप्रकरणी काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी या प्रस्तावाची नोटीस दिली होती. 25 मार्च रोजी राज्यसभेत आपत्ती व्यवस्थापन विधेयकावर बोलताना शाह यांनी ही टिप्पणी केली होती. चहा निर्यात करणाऱ्या देशांच्या यादीत भारतानं दुसरं स्थान मिळवलंय. भारतीय चहा बोर्डानं प्रसिद्ध केलेली आकडेवारी सांगते की गेल्या वर्षभरात भारतानं 25 कोटी 50 लाख टन चहाची निर्यात केली, जी गेल्या 10 वर्षातला उच्चांक आहे. राज्यातील नागरिकांना त्यांच्या घरापासून 5 किलोमीटरच्या परिसरातच उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. राज्याच्या आरोग्य विभागाचा आढावा बैठकीत ते बोलत होते. आरोग्य विभागाच्या जास्तीत जास्त योजना आणि आरोग्य सुविधा ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात याव्या, यासाठी सार्वजनिक आरोग्य पायाभूत सुविधा महामंडळाची स्थापना करण्यासंदर्भातला प्रस्ताव सादर करून आरोग्य क्षेत्रातल्या सुविधा अत्याधुनिक दर्जाच्या उभाराव्या, असे निर्देश त्यांनी दिले. विवाहपूर्व समुपदेशनासाठी देशातल्या 11 राज्यांमध्ये आतापर्यंत 23 केंद्र उभारण्यात आल्याची माहिती राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी दिली. अशी समुपदेशन केंद्र सरकारी कार्यालयांमध्ये उघडण्यात येतील, त्यांच्यावर जिल्हा प्रशासन किंवा पालिकांची देखरेख राहील, असं त्या म्हणाल्या. आज विदर्भात सर्वाधिक कमाल तापमान अकोला इथं 42 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. नागपुरात 40 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 विविध भारतीवर ऐकता येईल. नमस्कार.